माननीय नामदार विधानसभा अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी यांच्या अध्यक्षतेखाली पावसाळी हंगामातील बेकायदा मासेमारी त्याचप्रमाणे मच्छीमारांच्या अतिमहत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करण्याकरिता दिनांक 18 जून 2024 रोजी विधानभवनाच्या समिती कक्षामध्ये सायंकाळी 4 वाजता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये मत्स्य व्यवसाय आयुक्त श्री अतुल पाटणे, श्री महेश देवरे, सहाय्यक आयुक्त तसेच मत्स्य व्यवसाय विभागातील संबंधित अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर महाराष्ट्र मच्छीमार कृतीचे श्री किरण कोळी, श्री रामकृष्ण तांडेल, श्री भुवनेश्वर धनू, श्री परशुराम मेहेर, सौ ज्योती मेहेर, राजश्री भांजी, रवींद्र पांचाळ, कुलाबा मच्छीमार सहकारी सर्वोदय सहकारी सोसायटीचे चेअरमन श्री जयेश भोईर, दयानंद भोईर, प्रवीण तांडेल, भास्कर तांडेल, गौरव पाटील, तानाजी तांडेल, धनेश मेहेर तसेच इतर सन्माननीय पदाधिकारी व मत्स्य व्यवसाय करणाऱ्या संघटनेचे इतर पदाधिकारी बैठकीस उपस्थित होते. सदर बैठकीत अध्यक्ष सन्माननीय श्री राहुल नार्वेकर यांनी पावसाळी बंदी हंगामात बेकायदा अवैध मासेमारी करणाऱ्या नौकांवर कठोर कारवाई करणे, उदाहरणार्थ नौका जप्ती करून नौका मालक, तांडेल, खलाशी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड 3 वर्षासाठी ब्लॉक करणे. LED मासेमारी कायमस्वरूपी बंद करून कठोर कारवाई करणे. 180 पर्ससीन मासेमारी नौकांना सप्टेंबर ते डिसेंबर या 4 महिने कालावधीत 12 नॉटिकल जलक्षेत्रात मासेमारी करण्यास परवाना दिले आहे. त्या नौकांची फेर तपासणी करणे. या कालावधीचा कायदा मोडणाऱ्या नौकांवर कठोर कारवाई करणे. याच्या व्यतिरिक्त इतर नौका बेकायदेशीर विनापरवाना पर्ससीन मासेमारी करणाऱ्या नौकांवर कठोर कारवाई करणे. त्याचबरोबर गस्ती नौकेची संख्या वाढविणे, मच्छीमारांना खावटी योजनेअंतर्गत लाभ मिळवून देण्याबाबतचे आश्वासन दिले. तसेच मच्छीमारांच्या इतर कल्याणकारी योजना तातडीने राबविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत व प्रत्येक महिन्यातून एकदा मच्छीमारांच्या विविध समस्यांवर आयुक्त यांच्याबरोबर संयुक्त बैठक घेऊन विविध समस्यांवर चर्चा करण्यात येणार आहे.
वरील बैठकीचे आयोजन करून सन्माननीय राहुल नार्वेकरजी यांनी महाराष्ट्रातील तमाम मच्छीमार बांधवांना पावसाळ्यात उद्भवणाऱ्या विविध समस्यांचे निवारण करण्यासंदर्भात दिलेल्या आदेशामुळे मच्छीमार बांधवांमध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. तसेच सर्व मच्छीमार संघटनांनी सन्माननीय विधानसभा अध्यक्ष श्री राहुल नार्वेकरजी यांचे आभार मानले. यावेळी मच्छीमार बांधवांनी आमच्या प्रतिनिधींना हे सांगितले की या बंदी काळात मच्छीमार बांधवांवर उपासमारीची वेळ येऊ शकते, त्यावर सुद्धा शासनाने उपाययोजना करणे आवश्यक आहे. प्रतिनिधी रामनाथ कोळींसह मुग्धा वाघवेकर, Shasan Batmya. Shasan Batmya चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.